नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी आजची सर्वात मोठी महत्त्वाची पहिली बातमी म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट आलेली आहे. त्यामुळे येत्या आगामी काळामध्ये निवडणूक झाल्यानंतर बैठकीचा निर्णय हा उच्चस्तरीय बैठकीबाबत निर्णय झाल्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीमध्ये कर्जमाफीची तरतूद होण्याची शक्यता सहकार विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, जे काही 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले त्यांना कुठंतरी आधार मिळण्याची शक्यता आहे. समोरील सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, किती उद्योग आणले अन शेतकऱ्यांना काय दिले हे सांगावे, प्रतिभाताई धानोरकर यांचा भारतीय जनता पक्षांना सवाल. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, pik vima कंपनीकडून शेतकऱ्यांना ठेंगा, शेतकरी बांधव आर्थिक संकटात. मार्च अखेरपर्यंत देखील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळाले नाही. पुढची सर्वात मोठी शेतकऱ्यांना मित्रांनो बातमी आहे, अल्पभूधारक शेतकरी 10 महिन्यापासून देतो कॅन्सरशी झुंज, उपचारासाठी उसनवारीचा डोंगर पोचला 11 लाख रुपयांवर. समोरील सर्वात मोठी शेतकरी मित्रांनो बातमी आहे, संकटात असलेली फुलशेती आता पाण्याअभावी कोमेजली. कोरोनापासून फुलांची मागणी घटली आहे. फुल उत्पादक अडचणीत, लग्नसराई नसल्याने भावही गडगडले, शेतकऱ्यामुळे काळोख. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, भाकरीचा प्रश्न सोडवणारे अभ्यासक्रम तयार व्हावेत, महात्मा फुले महाविद्यालय राष्ट्रीय चर्चासत्र. समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सीताफळात घेतले टरबूज मिरचीचे पीक, कमी खर्चात मिळवले लाखो रुपयाचे उत्पन्न. ही बातमी आहे शेतकरी मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील. बाचोटी कुटी शेतकऱ्यांचा अभिनव, सालगडी गेला लाखावर तरी शोधून सापडेना शेतकऱ्याची बिकट परिस्थिती, शेती बटाईने देण्याकडे शेतकऱ्यांचा कल. समोरची शेतकरी मित्रांनो सर्वात मोठी बातमी आहे, दुधाला अपेक्षित दर नसल्याने उत्पादकांचे अर्थकारण बिघडले, पशुखाद्यही महाग, नफा ना तोटा तत्वावर करावा लागतो शेतकऱ्यांना दूध उत्पादनाचा व्यवसाय. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, 38,000 शेतकऱ्यांना मिळणार नुकसान अनुदानातून दिलासा. मानवत तालुक्याची स्थिती, नोव्हेंबरच्या पावसाची नुकसान भरपाई हेक्टरी 3,400 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, ही बातमी आहे परभणी जिल्ह्यातील. तर समोरील शेतकरी मित्रांनो सर्वात मोठी बातमी आहे, 1,55,000 शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत, 31 मार्च पीक कर्जाची अंतिम मुदत, तंगीमुळे शेतकऱ्यांची फरफट, निवडणुकीच्या तोंडावर निर्णय मागे, नोंदणी न झालेल्यांचे काय? समोरची सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनो ई पीक पाहणीवर नोंद आठवणीने करा, ई पीक पाहणीवर नोंद आठवणीने करा. साकोली तालुक्यात ई पीक पाहणी करता पायलट प्रकल्प. समोरील सर्वात मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, मशरूम उत्पादनातून गवसली समृद्धीची दिशा. यवतमाळ जिल्ह्यातील बातम्या. अल्पभूधारक शेतकरी कुटुंब, लहानशा मोझरमधील उत्पादनाचा पसारा मोठा. समोरील मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, दुभती जनावरे उन्हात बांधू नका, गोट्यांच्या पत्रावर पाचोळा टाका, गरम पाणी पाजणे टाळा, जनावरांची काळजी घेणे गरजेचे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या झाल्या आजच्या सर्वात मोठ्या ठळक बातम्या. तर शेतकरी मित्रांनो, अशा नवनवीन शेती संबंधित, शेतीपूरक, शेती संबंधित बातम्या बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक शेअर नक्की करून ठेवा. या संबंधित महत्त्वपूर्ण GR व शेती संबंधित माहिती आपण आपल्या चॅनलमार्फत सर्वात पहिले घेऊन येत असतो. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.